मी सांगितलं की सरकार महाविकास आघाडीच बनवेल.
नागपूरमध्ये पहिलं अधिवेशन आहे आणि आता रंगरंगोटी पण सुरू झाली, तयारी सुरू झाली आहे. तुम्ही पण नागपूरचेच नेते आहात, मोठे नेते आहात, कसं पाहता याकडे?
मी सांगितलं ना तुम्हाला की अधिवेशन ही प्रक्रिया आहेच, ती करावंच लागतं आणि निवडणुकीच्या नंतरचं पहिलं अधिवेशन हे नागपूरलाच होतं आणि त्याच्यात हिवाळी अधिवेशन नागपूरला असल्यामुळे आणि या पहिल्या सरकारचं जे अधिवेशन ते नागपूरलाच होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आता फार जास्त वेळ तुम्हाला वाट बघायची गरज नाही. आता तासावर आलेलो आपण.
नाना, काल महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यानंतर जयंत पाटील साहेब गाडी चालवत, म्हणजे स्टेअरिंग त्यांच्याकडे होतं, सगळे नेते बसलेले. असं काही ठरलंय का स्टेअरिंग की तुम्ही नंतर घेणार आहात?
ड्रायव्हरला खाली उतरवून गोपनीय काही चर्चा करायसाठी त्यांनी ते त्या पद्धतीची केलेलं होतं. त्याचा अर्थाचा अनर्थ करू नका.
Sanjay Raut म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये चर्चा होईल मुख्यमंत्री पदाबाबत आणि सरकारबाबत, नाहीतर इतके निर्घृण आहेत भाजपचे नेते की अदानींना पण मुख्यमंत्री करून टाकतील.
Sanjay Raut हायकमांड आहे, त्यांच्यावर प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
नाही, पण राऊतांचं असं म्हणणं आहे की uddhav thackeray सीएम होत आहेत, खरंय?
चलिए,
ते काय म्हटलं ना, ते हायकमांड आहेत, त्यांच्यावर प्रतिक्रिया देणं बरोबर नाही.
बरं सर, मतदानाची जी अंतिम आकडेवारी आहे ती वारंवार बदलते. आता जी आकडेवारी आली ती 66.5 आहे. पहिली 65.11 होती, जी बदलून 65.2 दिली गेली आणि आता 1% वाढून 66.5 झाली. याकडे कसं पाहता, काही गडबड आहे?
निवडणूक आयोगाचं खरं तर हे सगळे यंत्रणाच काय चुकीची आहे आणि लोकसभेतही असाच प्रकार झालेला होता. निवडणूक आयोगाकडे कंप्लेंट केली तर निवडणूक आयोग म्हणते की आम्ही बरोबर आहे. अखेरी जे एकदा आकडे आलेत आणि म्हणून यावेळेस आम्ही 70C हा सगळा कंपल्सरी केलेला आहे. जवळपास आमच्या सगळ्या उमेदवारांनी 70C आपल्याजवळ जमा केलेला आहे. त्यामुळे ही तफावत काही आली तर तिथंच सापडली जाईल. त्यामुळे 70C हा खऱ्या अर्थानं जो महत्त्वपूर्ण दस्तावेज आहे तो आता आमच्याकडे आहे. त्यामुळे मतदानाच्या वाढीच्या नंतरच्या प्रक्रियेमध्ये जे काही झालं तर निवडणूक आयोगच त्याला दोषी राहील.
प्रकाश आंबेडकरांचं एक ट्विट आहे, ते म्हणतायत की आम्ही सत्तेत, आमचे आमदार जर निवडून आले तर सत्तेत राहण्यास पसंत करतील.
हिंदी में,
बघू आता, मी सांगतोय तुम्हाला की काही तासावर आपण आलेलो आहोत, त्याच्यामुळे आता या सगळ्या चर्चेवर मी प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
ठीक है सर, हिंदी में बताइए जरा, क्या क्या आप लोग की कल बैठक हुई थी?
नाना, कालपासून बैठकांचं सत्र सुरू झालंय. काल तुम्ही नव्हता आलात, त्यामुळे चर्चांना खूप उधाण आलंय की नाना बैठकांमधनं गायब आहे.
झालं झालं,
मी तुमचा आवाज ऐकत होतो काल तुमच्या चॅनलवर, त्यामुळे मी काल बैठकाला नव्हतो, बरोबर आहे. मी काल माहूरच्या देवीचा आशीर्वाद घ्यायला गेलो होतो, तिथं होतो. ते तुमच्या चॅनलनं दाखवलं नाही म्हणून तुम्हाला माहिती नसेल.
देवी पावणार आहे म्हणजे?
बिलकुल आमच्याबरोबर भगवान श्रीराम पण आहेत, हनुमानजी पण आहेत आणि देवी पण आहेत.
ठीक है नवाब, हिंदी।
बरं, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर कडक पहारा देण्यास सांगितलंय महाविकास आघाडीच्या सर्व जे नेते आहेत त्यांना. काही गडबड वाटते?
बिलकुल वाटतं आहे पोलिसांच्या गाड्या आणि ट्रक्स जे आत्ता अर्ध्या रात्रीच्या नंतर जे त्यांचा प्रवेश होतो ते सगळे तपासायला आम्ही सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये कारण की महायुतीमध्ये गडबडी ज्या चाललेल्या आहेत आणि ते काही पाप करू शकतात याची जाणीव आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही सगळं संपूर्ण रात्र आणि उद्या सकाळपर्यंत हे सगळं टाईट आम्ही करणार आहोत. दुसरं महत्त्वाचा भाग असा आहे की काही अधिकारी, कारण काही ठिकाणी एकदम अटीतटीचे निवडणुका होणार असं चित्र आहे, त्या ठिकाणी काही अधिकारीसुद्धा काही गडबड करू शकतात, ही पण भीती आमच्या मनात आहे आणि म्हणून त्यांनी दखल घ्यावी. हे लोकशाहीचा हे पर्व आहे आणि जे जनमत असेल त्या जनमताच्याच फेवरला त्यांनी करावं, पण चुकीचं करू नये हा पण सल्ला आमचा काही अधिकाऱ्यांना राहणार आहे.
congress च्या सर्व आमदारांबरोबर जे विधानसभेचे उमेदवार होते त्यांच्याबरोबर तुम्ही आधी ऑनलाईन बैठक करताय, ते निकाल साहेब घेतात, काय नेमकं आहे?
आता 1 वाजता आम्ही आता काही नाही, त्यांना मतदानाचं काउंटिंगचं जे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये काही लॅकुने राहू शकतात हे आम्हाला भीती आहे, म्हणून आता ते सगळं आम्ही त्यांना समजून सांगणार आहोत. कुठल्या कुठल्या टेबलवर काय काय करावं, काय काय केलं पाहिजे, कोण माणसं कुठं बसवली पाहिजेत, ही भूमिका त्या ठिकाणी आम्ही स्पष्ट करणार आहोत.
नानाभाऊ, काउंटिंगच्या दरम्यान समजा जर उद्या बहुमताचा आकडा जात नाही, बंडखोर आणि अपक्षांवर मदार राहते, तर अशा परिस्थितीत
त्यांच्याशी संपर्क आमचा आहे आणि भाजपने जे एकनाथ शिंदेच्या उमेदवाराशी गडबड केलेली आहे, भाजपने ज्या पद्धतीनं अपक्षाला सपोर्ट केलेला आहे आणि एकनाथ शिंदेच्या उमेदवारांना विरोध केलेला आहे, असे अनेक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत.
ठीक है भाऊ, हिंदी में बताइए ना भाऊ, हिंदी में बता दीजिए.
खूप नाही, खूप ठिकाणी आहे, आमच्या संपर्कात आहेत. मला ते सांगितलं की भाजपने एकनाथ शिंदेच्या अनेक उमेदवारांचा विरोध केलेला आहे, ते अनेक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत.
ठीक है भाऊ, हिंदी में आप बताइए, क्या मौजूदा स्थिति, कल आप लोग की बैठक हुई थी महाविकास आघाड़ी, कुछ घंटे बचे, क्या तैयारी की जा रही, क्या प्रिकॉशन लिया जा रहा है महाविकास आघाड़ी की तरफ से?
देखो, अभी कल काउंटिंग है और काउंटिंग की जो भी प्रक्रिया होती है, जो चुनाव आयोग ने जो सिस्टम लगाई है उसके आधार पर ये सब बराबर होना चाहिए. वो हम हमारे उम्मीदवार को और जिला अध्यक्ष को हम सूचना कर रहे हैं. अभी 1 बजे वीडियो कॉन्फ्रेंस है, उसमें हम सब सूचना देंगे, क्योंकि थोड़ी भी वहाँ पे गड़बड़ हो गई तो वो फिर आपने देखा होगा कि जीता हुआ इलेक्शन हारा जाता है. तो इसलिए हम पूरी उसमें पूरी सतर्कता से ये कल के काउंटिंग में नज़र बना के रखे हैं.
काउंटिंग सेंटर पर कुछ गड़बड़ हो सकती है, उसको लेके क्या एहतियात बरत रहे हैं आप जो बाहर से लोग आ रहे हैं?
देखो, कल रात भर हम लोग वहाँ पर हमारी सब पूरी टीम रहेंगी, कोई भी पुलिस की गाड़ी भी आती है उसको भी चेक की जाएंगी.
कोई भी ट्रक आते हैं वहाँ पर तो वो भी उस चेक किए जाएंगे, क्योंकि बहुत सारी गड़बड़ें होने के हमको अंदाज है और इसलिए हम पूरे सतर्क हैं और कोई भी गड़बड़ी नहीं हो। जनता के हिसाब से जो लोगों ने कौल दिया है उसी आधार पर रिजल्ट आना चाहिए वहाँ पे, क्योंकि bjp गड़बड़ करके चुन के आती है, ऐसे बार बार कई राज्यों में देखा है। इसलिए महाराष्ट्र में हम लोग पूरी उसमें नज़र बना के हैं और इसलिए हम आज हमारे सभी पदाधिकारियों को हम लोग अभी वीसी के माध्यम से हम लोगों को सूचित करने वाले हैं।
नाना, कोई जिम्मेदारी भी सौंपी गई है अगर विधायकों को कहीं दूसरी जगह ले जाकर रखना है, क्योंकि देखा है क्या महाराष्ट्र में बहुत कुछ गड़बड़ हो जाता है।
काफी एहतियात बरत।
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं होगा, कोई विधायक हमारा इधर उधर नहीं होगा।
हाँ, फिर भी
कल जैसे ही रिजल्ट लगेंगे वैसे विधायकों को मुंबई लाया जाएगा। कल ही अगर दोपहर तक रिजल्ट आते तो शाम को बहुमत हमारा आएगा, तो हम कल ही हम दावा करेंगे।
जो निर्दलीय हैं या जो आपकी विचारधारा को मानने वाले स्ट्रांग बागी रहे हैं, क्या उनको मनाने का प्रयास क्या आप उनसे संपर्क में?
उनके भी संपर्क में हम लोग हैं। हमें वैसे भी हमारी मेजॉरिटी आएंगी, ये हमारी उम्मीद है। अगर तो भी हमारे कई विधायक जो इंडिपेंडेंट है उनसे संपर्क में है।
तो जिसके ज्यादा विधायक वो उसका ही मुख्यमंत्री होगा मोटे तौर पर।
हायकमांड डिसीजन लेगा, अभी उसके बारे में मैं अभी चर्चा नहीं करूंगा। ये हायकमांड का अधिकार है, हायकमांड उसमें चर्चा करें।
bjp कह रही कि हम ज़्यादा सारे एग्जिट पोल में हम आगे चल रहे हैं और जी सरकार हमें मिले।
तो हम हरियाणा में हम लोग आगे थे, इसका मतलब नहीं है ना एग्जिट पोल पे कितना विश्वास किया जाए, तो इस पर अभी शंका ही है, तो इसलिए मैं उसमें चर्चा नहीं करना चाहता। मैं सिंपल एक बात बोलना चाहता हूँ कि अभी कुछ घंटे बचे हैं, कल काउंटिंग है, तो काउंटिंग में जो भी पिक्चर आएगा दोपहर तक क्लियर होगा।
कहा जा रहा है कि कुछ होटल्स में रूम बुक करके रखे गए एहतियात के तौर पे विधायकों को जहां रखा जा सके, जेट्स, प्राइवेट जेट्स है, उसकी भी तैयारी की गई ताकि लास्ट मोमेंट पे।
नहीं नहीं, विधायकों को कल लाने का, क्योंकि 26 तारीख लास्ट डेट है गवर्नमेंट की, और जैसे ही चुनाव आयोग ने ये चुनाव लगाया है इसमें समय नहीं दिया है, तो हमारी पूरी तैयारी रहेंगी। हमारे विधायकों को तुरंत मुंबई लाया जाएगा, उनकी साइन देकर वो माननीय गवर्नर राज्यपाल जी को लेटर दिया जाएगा, तो इसकी तैयारी हम कर रहे हैं।
ठीक है, चलो, thank you so much, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Nana, Nana, मराठीत सांगा ना, आमदार जे आहेत त्यांना ताबडतोब सत्ता स्थापनेसाठी, कारण वेळ खूप कमी आहे, काय काय तयारी करण्यात आलेली आहे?
हे तू वन टू वन करू नको, नाही तर सगळ्यांनाच ठरला मलाही करायचं आहे
असं ऐकण्यात आलेलं आहे की हॉटेल्स
लगेच करतो.
आणि मलाही करायचं आहे, थांबलोय त्यासाठी.
किंवा जेट्स, फ्लाईट्स बुक करण्यात आले.
वेळ कमी असल्यामुळे आमदारांना तातडीनं मुंबईला आणलं जाईल, त्याची ती व्यवस्था करावीच लागणार आहे, कनेक्टिंग ज्या ज्या ठिकाणी असेल तेथे. आणि 26 तारखेला या सरकारचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे 26च्या पहिले हे सरकार बनली पाहिजे. उद्या दुपारपर्यंत निकाल आलेत, निकाल आल्यानंतर तातडीनं सगळ्या आमदारांना बोलवून सह्या घेऊन जमलं तर उद्याच रात्री माननीय राज्यपालाला पत्र देण्याची पण व्यवस्था आम्ही करू, अशी आमची भूमिका आहे.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.